नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण आपले शरीर आणि आपले मन या दोन्हीच्या आरोग्यासाठी चालण्याच्या एका प्रकाराची माहिती घेणार आहोत. चालणे हा व्यायाम प्रकार आपल्या सर्वांना चांगलाच माहीत आहे आणि चालण्यामुळे होणारे फायदेसुद्धा आपल्याला माहीत आहेतच. मित्रांनो, सध्या चालण्याचा नवीन ट्रेंड जगभरात जोर धरतोय. या ट्रेंडचे नाव आहे सायलेंट वॉकिंग. मित्रांनो, सायलेंट वॉकिंग म्हणजे चालताना कोणाशीही बोलायचं नाही, गप्पा मारायच्या नाहीत, रमतगमत चालायचे नाही, मोबाईलवर रेडिओ किंवा गाणी ऐकायचे नाहीत आणि जर रोज कुत्र्याला फिरायला घेऊन जात असाल तर तेही करायचं नाही. मित्रांनो, सायलेंट वॉकिंग हा फक्त एक शारीरिक व्यायाम नाही, तर हे एक अशा प्रकारचे ध्यानस्थ चालणे आहे ज्याचे शरीर आणि मन यांच्यासाठी बरेचसे फायदे आहेत. थोडक्यात, आपल्याला शारीरिक आणि मानसिक व्यायाम करण्यासाठी वेगळा वेळ देण्याची गरज नाही. चला बघूयात केवळ चालण्यातून ध्यानाच्या अवस्थेत जाऊन शरीराला कोणते फायदे आपण मिळवू शकतो. सायलेंट वॉकिंगमुळे आपल्या मनाला आलेला स्ट्रेस कमी होतो, आपल्या शरीरातील कॉर्टिसॉलची लेव्हल कमी होते, ज्यामुळे आपले मन शांत आणि प्रसन्न होते. सायलेंट वॉकिंगमुळे आपला मूड चांगला होतो. मन एकाग्र करून चालल्यामुळे आपल्या शरीरात एंडॉर्फिन हार्मोन सोडले जातात, ज्यामुळे आपल्याला एकदम चांगले आणि प्रसन्न वाटते आणि आपला दिवस एकदम प्रसन्न जातो. आपण आपले लक्ष केवळ चालण्याकडे केंद्रित केल्यामुळे आपली एकाग्रता वाढते आणि आपले लक्ष इकडे तिकडे भरकटत नाही, यामुळे आपण दिवसभरात जी काही कामे करतो ती लवकर उरकतात आणि चुकासुद्धा कमी होतात. मित्रांनो, शांत चित्ताने चालल्यामुळे आपले मन स्थिर राहते, नवनवीन कल्पना सुचतात आणि ज्यामुळे आपण काम करत असलेल्या क्षेत्रात काहीतरी नवीन प्रयोग करू शकतो. नियमितपणे सायलेंट वॉकिंग केल्यास आपल्याला झोप चांगली लागते, शिवाय झोप पूर्ण होते आणि झोपून उठल्यानंतर पूर्ण थकवा जाऊन एकदम ताजेतवाने वाटते. मित्रांनो, आता आपण शारीरिक फायदे बघूयात. चालताना शांत चित्ताने चालल्यामुळे आपल्याला आपल्या प्रत्येक पावलाकडे लक्ष देता येते आणि त्यामुळे आपण आपल्या पायांचे स्नायू चांगल्या प्रकारे मजबूत करू शकतो. चालताना मन एकाग्र केल्याने आपण आपल्या कॅलरीज जास्त चांगल्या प्रकारे कमी करू शकतो, ज्यामुळे आपले वजन लवकर नियंत्रणात येऊ शकते. एकाग्रतेने चालल्यामुळे आपल्या मनावरचा ताण कमी व्हायला मदत होते, ज्यामुळे आपल्या हृदयाचे आरोग्य चांगले राहते आणि ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवता येते आणि शिवाय हृदयविकाराचा धोकासुद्धा कमी होतो. नियमितपणे चालण्याचा व्यायाम केल्यामुळे आपली प्रतिकारशक्ती चांगलीच वाढते आणि विविध रोगांपासून संरक्षण होते. नियमित चालण्याचा व्यायाम केल्याने आपले पचन सुधारते आणि अपचनाचा त्राससुद्धा बरा होऊ शकतो. सायलेंट वॉकिंगमुळे आपली निर्णय क्षमता वाढते, ज्यामुळे आपण आपले विचार केंद्रित करू शकतो आणि आपण अधिक चांगले निर्णय घेऊ शकतो.
सायलेंट वॉकिंगमुळे आपल्याला सतत असलेली चिंता आणि काळजी कमी व्हायला मदत होते, आपला आत्मविश्वास वाढतो आणि त्यामुळे आपले बरेच मानसिक त्रास कमी होतात. अशा प्रकारच्या चालण्यामुळे आपण स्वतःकडे लक्ष देऊ शकतो, ज्यामुळे आपण आपले शरीर आणि मन यांच्याकडे लक्ष देऊन असलेल्या समस्या कमी करू शकतो. आणि मंडळी, सर्वात महत्त्वाचे म्हणजे सायलेंट वॉकिंगमुळे आपण आजूबाजूच्या निसर्गाशी एकरूप होतो, ज्यामुळे आजूबाजूची नैसर्गिक ऊर्जा आपल्या शरीराला आणि मनाला समाधान देते आणि शरीराची आणि आपल्या मनाची ऊर्जा वाढते. मित्रांनो, आता आपण सायलेंट वॉकिंगचे फायदे बघितले, पण हे सायलेंट वॉकिंग कसे करायचे ते सुद्धा जाणून घेऊयात. सायलेंट वॉकिंग करताना साधारण मध्यम गतीने चालायला पाहिजे. एकदम रमतगमत नाही आणि धाप लागेल एवढ्या वेगाने सुद्धा नाही चालायचे. आपले लक्ष आपल्या चालण्याकडे केंद्रित करता यावे आणि हळू किंवा वेगात चालल्यामुळे आपले लक्ष भरकटून जाऊ नये याची काळजी घ्यावी. साधारणपणे 20 ते 30 मिनिटं लक्ष केंद्रित करून चालायचे आहे. साधारणपणे 30 मिनिटांचे मौन असल्याने आपल्या मेंदूला खूप चांगला आराम मिळतो आणि आपले विचार नियंत्रित करता येतात. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचा सायलेंट वॉक नक्की करून बघा, ज्यामध्ये कोणाशीही गप्पा नाहीत, कोणतीही गाणी ऐकायची नाहीत आणि मोबाईलसुद्धा सोबत न्यायचा नाही. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.